Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
Ganesh आगमन मिरवणुकीत लेझरमुळे तरुणाच्या डोळ्यात रक्तस्राव. शनिवारी घरोघरी आणि सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये लाडक्या बाप्पाचं जल्लोषात आगमन झालं. मात्र आगमनाच्या वेळी कोल्हापुरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मिरवणुकीत झगमगाट आकर्षणाचा केंद्र ठरलेल्या लेझर शो पाहायला आलेल्या कोल्हापुरातील उचगावमधील तरुणाच्या डोळ्यातून रक्तस्राव झाला, तर बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या डोळ्यालाही गंभीर इजा झाली आहे. दोघांनाही उपचारासाठी कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. कोल्हापुरात डॉल्बीच्या दणदणाट आणि आसमंत व्यापून ठेवणाऱ्या लेझर शोच्या झगमगाटात शनिवारी शहरासह परिसरात सार्वजनिक गणेश मंडळांच्या आगमन मिरवणुकी निघाल्या. याच आगमन सोहळ्यात मिरवणूक पाहायला गेलेल्या 21 वर्षाच्या तरुणाच्या डोळ्याला जखम झाली असून आदित्य बोडके असं या तरुणाचं नाव आहे. आदित्य उचगावात डॉल्बीच्या ठेक्यात सुरू असलेला आगमन सोहळा पाहण्यासाठी गेला असता ही घटना घडल्याचे तरुणाच्या वडिलांनी सांगितलं आहे. लेझर पाहिल्यानंतर तासभरात या तरुणाला डोळ्यात जळजळ जाणवू लागली. तरुणाला रुग्णालयात दाखल केल्यानंतर ही घटना समोर आली आहे. या तरुणावर आता शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर आगमन मिरवणुकीत टेंबलाईवाडी येथे पोलीस बंदोबस्तासाठी असलेले हवालदार युवराज पाटील यांच्याही उजव्या डोळ्याला सूज येऊन दुखापत झाल्याने त्यांनाही खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. MAJA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.